महाराज चॅम्पियन भारत पवार पैलवानांना फेटा बांधून 500 रुपयाचं बक्षीस देत आहे. आणि भोळे मेजर पंच म्हणून आकड्यावरती गेलेले, सामाजिक कार्यात हिरिरीने भाग घेणारे, जसं भारत मातेच्या रक्षणासाठी पुढे होऊन छातीचा कोट करून लढले, आज तेच भोळे मेजर गावच्या हितासाठी लढताय.
बापू फिरा.
ए मेरे वतन के लोगो.
कुबेर बापू लक्ष ठेवा, कुस्त्या कुस्तीवर अन्याय होणार नाही.
वैभव राऊत यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस. आदित्य आक्रमक झालेला आहे. हो, स्वारी भरतोय आदित्य कांबळे, शिवशेजारचा पोरगा.
आपल्या आपल्या कुस्त्याकडे लक्ष द्या. शिवाजी माळी, कुबेर बापू तुम्ही दोघं बी लक्ष ठेवा, असू द्या तरी बी लक्ष ठेवा, अन्याय होऊ नये कुणावर. हा, समोरच्या कुस्तीकडे लक्ष ठेवा आपल्या.
हरवून तोंड फिरव नुसतं.
हरुणभाई काळजीपूर्वक बरं का. शेवटची कुस्ती
कुबेर जगताप यांच्याकडून 500 रुपयाचे बक्षीस यांच्याकडून.
पंच म्हणून शिवाजी माळी आणि कुबेर बापू दोघ जण शेवटच्या कुस्तीचे पंच म्हणून काम पाहतील.
हो,
खेळानुसार खेळा पैलवान.
भारत पवार पैलवानचा फेटा बांधून 500 रुपये बक्षीस देऊन सुनील बापू शिंदे यांच्यातर्फे सन्मान झालेला आहे.
कुबेर बापू लक्ष द्या बरं चाललं हे कुस्त्याकडे, जमलिंग होऊ नये कोणाची. दोन्ही कुस्त्यावर जरी मेजर साहेब आणि बापू असले तरी दोन्ही लक्ष
आणि हत्ते बच गयो फिर भी पकडा गयो.
ढकलेच. अरुण भाई तुम्ही ढकले जाऊ आत तोंड करून.
हा,
असू द्या, असू द्या. नितीन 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 गाजलेले पैलवान देतात. हो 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 ओके.
प्रकाश शिंदे साहेबांची इच्छा आहे माजी सरपंच शिवाजी माळीने फेटा बांधावा, कुबेर बापूने फेटा बांधावा.
मितभाषी माणूस,
गावचं वैभव ही जोड, ही जोड गोळी.
अतिशय शिवाजी म्हणजे मितभाषी माणूस, कुठलाच अन्याय कधीच करणार नाही.
हा, कमी वयात फोकस लावून गेलेला माणूस.
मुंगी मिली तरी दुःख वाटणारा माणूस, आपल्या पायाखाली मुंगी मिली न कळत.
हा, अहो शिंदे सर, शिंदे सर, अहो अनेक पैलवानांचं स्वप्न असतं गावात कुस्ती सुटली की राजकीय आखाड्यात यायचं त्यांचं स्वप्न असतंय, पण गावाने या गड्याला अगदी लहान वयात सरपंच केला. असा हा शिवाजी माळी पैलवान.
कुबेर बापू शिंदे वस्ताद यांचे फेटे बांधून सन्मान करताय. गावची पिढी घडवणारे ही दोन रत्न पारखी आहेत. वा वा.
आणि प्रकाश शिंदे सपोर्टर आहेत आमचे.
अजून खांद्यावर घ्यायला माणसं आहेत तुम्हाला.
राजभाऊ, प्रकाश संजीवन शिंदे सपोर्टर आहेत.
हा? वा, प्रकाश शिंदे साहेब.
दोन्ही तालमीचे सपोर्टर.
अशी पाठीशी माणसं असल्यानंतर जीवनात मार्गदर्शक कोण याला फार मोठं महत्व आहे.
सर, माझी एक आपल्याला रिक्वेस्ट आहे.
हा, बोला. हा.
तुम्ही तुमच्याबद्दल थोडी माहिती आम्हाला. कुस्ती झाली सर.
आणि.